हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Ashwini Bhamre Vlogsमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. सर्वात आधी आज हरतालिकेच्या व्रतानिमित्त सगळ्या माझ्या मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. आज आपण हरतालिका पूजन करणार आहोत. तर मी मंदिरात न जाता घरीच मी हरतालिका पूजन करणार आहे. तर चला आपण हरतालिका पूजन आता करून घेऊया. दाखव इथून कॅमेरा. सगळ्यात आधी आपल्याला स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला पूजा करायची आहे. आता इथं मी स्वच्छ वाळू धुवून घेतलेली आहे आणि एक छोटीशी मस्त महादेवाची पिंड मी इथं तयार करून घेतलेली आहे. छान मी असं लाल वस्त्र खाली टाकून घेतलेले आहे आणि आपण घरातच पूजा करणार आहोत, त्याच्यामुळे मी आता माझ्याकडे केळ्याच्या पानाची अशी एक प्लेट आहे, त्याच्यामध्येच मी महादेवाची पिंड केलेली आहे. आणि इथं आपल्याला जे आपलं विड्याचं पान असतं ते पान इथं ठेवून घ्यायचं आहे, कारण आपल्याला गणपती बाप्पांना विराजमान करायचं आहे इथं. आणि इथं आपल्याला माता पार्वती आणि पार्वती देवीची सखी यांना विराजमान करायचं आहे आणि त्यांच्यासमोर आपल्याला सुपारी आणि सुवासिनीचं वाण ते ठेवायचं आहे. सगळ्यात आधी सुपारी इथं ठेवून घेतलेली आहे मी. त्याच्यानंतर माझ्या देव्हारातल्या गणपती बाप्पा त्यांना मी इथं विराजमान करते. त्याच्यानंतर माता पार्वती आणि पार्वती देवीची सखी असं यांना मी इथं विराजमान करून घेते. पानावर आपल्याला सुपारी ठेवायची आहे आणि आपल्याला सुवासिनीचं जे वाण असतं, हिरवी बांगडी चुडा वगैरे असतं, ते असं पाकिटात भेटतं, खारी हळकुंड सुपारी हे आपल्याला इथं ठेवायचं आहे. हे सर्व ठेवून झाल्यानंतर आपल्याला सर्वात आधी गणपती बाप्पाचं पूजन करून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला आता महादेवाचं पिंडेचं पूजन करायचं आहे.
कोणतीही पूजा चालू करताना आपल्याला निरंजन समई असे आधी आपल्याला प्रज्वलित करून घ्यायची आहे. इकडे मी कापूरवडी घेतलेली आहे आपल्याला नंतर आरती ओवाळण्यासाठी. सगळ्यात आधी आता आपल्याला महादेवाच्या पिंडीवरती जल अर्पण करायचे. जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला महादेवाच्या पिंडीवरती पंचामृत अर्पण करायचे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्राचा जप आपल्याला मनातल्या मनात करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला महादेवाच्या पिंडेला चंदनाचा टिळा लावायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला हरतालिका पूजन करताना आपल्याला शंखसुद्धा जवळ ठेवायचा आहे. तो मी आता जो मंदिरातला हा शंख आहे तोच मी आता इथं ठेवणार आहे. त्याचंही आपल्याला पूजन करायचं आहे. चंदनाच्या टिळाने आपल्याला पूजन करायचं आहे. त्याच्यानंतर माता पार्वतीला आणि पार्वती देवीच्या सखेला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आपल्याला. आता आपण सर्वप्रथम जास्वंदाचं फूल गणपती बाप्पाला अर्पण करणार आहोत आणि तुमच्याकडे तुम्हाला जी पत्री अवेलेबल झाली असेल ती पत्री, झाडांची जी पत्री असते ती असं आपल्याला महादेवाला अर्पण करायची आहे. महादेवाच्या पिंडेवरती अर्पण केल्यानंतर आपल्याला परत पत्रीवरती जल अर्पण करायचे. महादेवाला पांढरं फूल खूप प्रिय आहे, त्याच्यामुळे आपण पांढरं फूल मला जास्त भेटले नाही आहेत, दोनच भेटलेत, त्याच्यामुळे मी एक महादेवाच्या पिंडेला आणि शंखावरतीही पांढरं फूल वाहिलं जातं, म्हणून मी शंखावरती एक पांढरं फूल वाहिले आणि महादेवाच्या पिंडेवरती. आणि आता हे अपराजिताचं किंवा गोकर्णीही म्हणतात या फुलाला, हे फूल महादेवाला खूप प्रिय आहे, तर ते फूल मी आता इथं वाहून घेणार आहे आणि बेलाची पानं वाहून घेणार आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवायचा जप करत आपल्याला अशा प्रकारे सर्व पत्री वाहून घ्यायची आहे. त्याच प्रकारे आता मी माता पार्वतीला आणि पार्वती देवीच्या सखीलाही फूल अर्पण करत आहे. आणि आता आपल्याला पार्वती देवीची आणि त्याची ओटी भरण्यासाठी थोडेसे तांदूळ घेतले आणि त्याच्यात मी नारळ ठेवते. नारळाची शेंडी आपल्याला बरोबर देवीकडे करायची, जागा कमी असल्यामुळे असं आपण असं साईडला ठेवलं तरी चालतं. त्याच्यावरही आपल्याला एक फूल अर्पण करायचे. त्याच्यानंतर ही जी वस्त्रमाळ आहे ही आपल्याला पिंडेवरती अर्पण करायची आहे. आणि तुमच्याकडे जर 5 प्रकारची फळं असतील तर ते फळंही तुम्ही असे महादेवाच्या पिंडेजवळ अर्पण करू शकता. मी केळी आणलेली आहे दुकानाला त्या दुकानातून. आता आपल्याला परत जल अर्पण करून घ्यायचे.
असं आपल्याला 5 वेळेस पंचामृत आणि पाणी जे जल असतं ते अर्पण करायचं. मी आता इथं शंखावरतीही बेलाचं पान आणि तुळशीपत्र अर्पण करत आहे. त्याच्यानंतर आपल्याला कापूर वडी अशी प्रज्वलित करायची आहे आणि आपल्याला कापूर आरती ओवाळून आणि हरतालिकेची आरती करून घ्यायची आहे. त्याच प्रकारे आता मी माझ्या देवारातल्या देवांची पूजा ऑलरेडी झालेली होती, आता फक्त मी फुलं देवांना अर्पण करून घेणार आहे. माझी स्वामी माऊली, श्री स्वामी समर्थ, गजलक्ष्मी, लक्ष्मी देवीला गुलाबाचं फूल खूप प्रिय आहे म्हणून मी गुलाबाचं फूल गजलक्ष्मीला वाहते. आज माझ्या बालगोपाळाला जास्वंदाचं फूल अर्पण करते. अशा पद्धतीने मी साध्या सोप्या पद्धतीने एकदम छान अशी मस्त हरतालिकेची पूजा करून घेतलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.